नमस्कार, माझं नाव आराध्य प्रवीण जोशी. मी राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत भाग घेतला आहे व माझा गट क्रमांक तृतीय. मी भारतीय विद्याभवन या शाळेत विद्यार्थी असून इयत्ता सातवीत शिकतो. आज मी तुम्हाला यश याविषयी सुभाषिते सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. श्लोक 1. काकचेष्टा बकोद्यानम श्वाननिद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. अर्थ, या श्लोकामध्ये यशस्वी विद्यार्थ्याचे 5 लक्षण सांगितले आहेत. काक म्हणजे कावळा, कावळ्याप्रमाणे प्रयत्न करणे. बगळ्यासारखे ध्यान म्हणजे बगळा मासा पकडण्यासाठी जसा स्थिर उभा राहतो व आपले लक्ष केंद्रित करतो. त्यानंतर कुत्र्यासारखी झोप. कुत्रा नेहमी सावधानपणे झोपतो. तो आपले कान जमिनीला टेकवतो, त्यामुळे त्याला लगेच संकटाची चाहूल लागते. तसेच अल्पहारी म्हणजे आपला आहार नेहमी कमी ठेवावा. आळस टाळण्यासाठी कमी आहार गरजेचा आहे. आणि गृहत्यागी म्हणजे घरापासून दूर राहणे, त्यामुळे आपण स्वावलंबी होतो व स्वतःची कामे स्वतः करायला शिकतो. श्लोक 2. कर्म ते कर्मयोगेन यशं प्राप्तं न संशयः प्रयत्नेन पूरं प्राप्तं सुखमेवं महात्मनाम. अर्थ, जे लोक मेहनत करून सतत काम करत असतात त्यांना यश नक्कीच मिळते, यात अजिबात शंका नाही. परिश्रम आणि सातत्याने काम केल्यानेच यश व सुख मिळते. महापुरुषांना जे यश व सुख मिळाले ते त्यांच्या प्रयत्नांमुळेच मिळाले. मेहनत न करता काहीही मिळत नाही. धन्यवाद.